आज आपण बघणार आहोत होममेड सोपची रेसिपी. मी अंगाला लावायचा साबण घरगुती बनवते. चल मी तुला सांगते काय काय. हां का ठेवलंय, हे बघ, पाणी उकळत ठेवलंय. हां, ह्याच्यामध्ये मी साबण वितळणार आहे. हा पियर्स असतो ना, पियर्स घेतलेत मी 2 साबण. हे तुरटी आहे जी स्किन tight करते म्हणून वापरायची. तुरटीची पेस्ट अशी करून घेतली आहे. ही आपली अंबी हळद नॉर्मल. हे आहे मुलतानी माती आणि हे आहे डाळीचं, डाळ म्हणजे ती लालवाली असते ना ती डाळ आहे. आणि ह्या सॉरी ही मसूरची डाळ आहे आणि ही तांदळाचं पीठ आहे. तर हे सगळं एक एक चम्मच जसं आहे तसं म्हणजे क्वांटिटीनुसार. आता ह्याच्यामध्ये आपण इकडे ठेवून डबल बॉइलिंग ह्याला म्हणतात. आता ह्याच्यामध्ये मी हा साबण आहे ना, हा वितळवायचा. काय काय जण असं कापून टाकतात पण मी डायरेक्टच टाकते. तर जास्त जर गरम झालं असेल ना तर ते डायरेक्ट मस्त वितळतं. हे वितळायला ठेवून आपण बसवू शकतो, असं काही नाही. आता आपण 10 मिनिटासाठी थांबूया. आता ह्याची मला क्वांटिटी जरा कमी वाटते सामानानुसार, तर हा ऑनलाईन पण soap मी मागवला आहे. ऑनलाईन असा soap मिळतो. ह्याचं जे लिक्विड आहे ना ते प्लेन, एकदम प्लेन होतं पाण्यासारखं. ठीक आहे. हा एवढा सॉफ्ट असतो की हा आपण असा नॉर्मल सुरीने कापू शकतो. आणि मग मला आता ते कमी वाटतंय, मग त्याच्यामध्ये मी हा टाकते. आणि काय काय लोक फक्त हा soap वापरूनच soap बनवतात ना, मग तो फेस होत नाही, म्हणून मी पियर्स त्यात टाकलाय. आणि तो पियर्स नव्हता ॲक्च्युली, अपोलोमध्ये मिळतात ना 1x2 असं फ्री, तो वाला होता. आता हे उकळतंय तोपर्यंत आपण ह्याची क्वांटिटी बघून घेऊया. आता मी ही एक डिश घेतली आहे आणि हा चम्मच घेतला आहे. हा छोटा आहे पण मग आपण 2 चम्मच घ्यायचे. हां, ही तुरटी आहे, तुरटीची पेस्ट मी थोडी 3 चम्मच घेतली. आता तांदळाची पेस्ट 2 चम्मच घेतली. मसूर डाळ ह्याची पेस्ट बरोबर 2 चम्मच घेतली. आपल्याकडे इकडे मुलतानी माती आपण घेतली होती, ही विकत आणली होती, गालामध्ये मिळते आपल्याला. एक याची 2 चम्मच घेतली. तर तुम्ही बघाल तर इकडे गॅसवर ठेवलंय, ते व्हाईटवाला soap टाकला ना तो लवकर विरघळतो. आता ही आपली अंबी हळद आहे. अंबी हळद स्किन आहे ना आपली ब्राईट करतं, हळदीचं काम करतं.
आणि हा soap आहे ना, हा soap आपण जेव्हा वापरतो ना, हा soap आपल्या स्किनला आहे ना, हा soap जेव्हा आपण वापरतो ना तेव्हा हा आपल्या स्किन पॉलिशिंग करण्याचं पण काम करतो. मी तुम्हाला यूज करून पण दाखवेल. आता हा आपण मिक्स करूया. आता हे जास्त झालंय ना म्हणून मी तो साबण वाढवला होता. आता थोडा गॅस मी कमी करते. इकडे ना वाफ लागते हाताला, असं गरम लागतं भरपूर. तर आता बघा तुम्ही, थोडासा अजून soap ह्याला लागतोय, म्हणजे आहे अजून आपल्याला गॅस मोठा ठेवून अजून हा आहे व्हाईटवाला soap दिसतोय. आता बरोबर क्वांटिटी झाली. आणि ह्याच्यामध्ये माझ्याकडे मोल्ड आहे, तर मोल्ड बघू शकतो आपण. ह्या मोल्डमध्ये मी साबण बनवते. ओके, सिलिकॉनचे हे मोल्ड हे आहे ना, मी ऑनलाईनच मागवलं आहे. ह्याच्यामध्ये टाकलं ना soap, असं लिक्विड टाकलं का फक्त पंख्याखाली ठेवून द्यायचं, एक 15-20 मिनिटामध्ये होऊन जातं. आणि फक्त असं काढायचं, आपण पुढे बघणारच आहे. आणि हे soap बनवताना एक प्रॉब्लेम असतो, जो बाजूला आपल्याला फेस दिसतोय ना फेस, त्यासाठी एक लिक्विड मिळतं, ते पण आहे माझ्याकडे, पण आता ते दुसऱ्या घरी ठेवलंय. तर नंतर मग आपण ते पण टाकून दाखवूया. मग त्याच्याने हा जो फेस दिसतोय ना, हा व्हाईट व्हाईट कलरचा फेस, हा तो येत नाही आणि आपला नॉर्मल साबण होतो. तरी हे मला फक्त मला स्वतःलाच यूज करायचं म्हणून मी बनवतीये. मी झाकण ठेवलंय कारण ते लवकर व्हायला पाहिजे म्हणून. हा आता बघू शकतो आपण, हे बघा सगळं बारीक करते, सगळं झालंय. हे बघा ह्याला पण नाही राहते, एकदम पूर्ण लिक्विड मेल्ट झालाय छानपैकी हा soap. आता ही जी आपण पावडर केली आहे त्याला आपण चांगला चम्मच घेणार, एक चम्मच घेणार आहे. ह्याच्याने परत एकदा चेक करणार मेल्ट झाले का. गॅस चालूच आहे आपला, गॅस चालूच आहे. आणि जर आपलं हे मिश्रण आहे, हे मिश्रण जास्त झालं आणि soap कमी झाला ना तर तो साबण नाही बनत, ते असं काहीतरी वेगळंच बनतं, म्हणजे त्याला आकार येत नाही. आता हे पूर्ण मिक्स आपण एक ह्याच्यात टाकणार आहे, ह्याच्यात टाकणार. आपल्याला वाटलं काय कमी जास्त आहे तर आपण इकडे इथे ठेवलंय सामान, इकडे हे आपण सामान ठेवलंय ना, हे त्याच्यात ऍड करू शकतो, पण मला वाटतं बरोबर झालंय सध्या.
हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. मला असं वाटतं आता आपलं मिक्सर कमी पडलेलं आहे, तर ह्या वेळेला मी यावेळी तांदळाचं पीठ आणि ह्या डाळीचं पीठ नवीन टाकते. नेहमी मी फक्त हळद आणि मुलतानी मिट्टीचं बनवत होती, तर मी हे आता एक्स्ट्रा टाकून घेते, बघूया. आणि तांदळाचं पीठ, आपण कॉफी पेस्ट पण टाकू शकतो. सगळ्या पेस्टचे वेगवेगळे गुणधर्म आहेत. प्रत्येक एक एक पेस्ट आहे, जी मसूरची डाळ आहे, तांदळाचं पीठ आहे, प्रत्येकाचा गुणधर्म आहे तो आपल्या स्किनसाठी एक एक बेनिफिट आहे. हे हलतंय म्हणून मी पकडते. हा जो फेस दिसतोय ना, हा फेस, तर त्यासाठी एक लिक्विड मिळतं, ते टाकलं का तो हा फेस निघून जातो. आता आपण गॅस बंद केलाय. हा आता छानपैकी वितळलाय. आता हा मोल्ट आहे ना असाच ठेवलाय, याला काय लावलं नाही काय नाहीये, आणि ह्याच्यात आपण टाकलाय. आता मी हा चौकोनी वापरते आज, आणि हा आटोला वापरते, आणि हा थोडा राहिलाय तो सर्कलमध्ये टाकते. क्लोज. आता बघू शकता हे मोल्टमध्ये टाकलंय. आता हा मोल्ड असा आपण हलवला ना तरी हलणार, कारण तो असा सिलिकॉनचा आहे. तर असाच ठेवायचा, अर्धा तास फॅन खाली फक्त ठेवून द्यायचा, आणि जेव्हा होईल तेव्हा मी तुम्हाला दाखवते काढल्यावर कसा दिसतो आपला सोप ते. ओके, चला आता हे थंड झालेत, असं बघू शकतो आपण. हे बघा, असं दाबून बघायचं. झाले आता थंड. आता आपण एक फक्त काढून बघूया, हा काढूया. एवढं इझी आहे हे, सिलिकॉन आहे ना, हे एवढं इझी असतं काढायला. आता आपण ह्याच्याने चालू, आपण ह्याच्याने हात धुवून दाखवूया कसं आहे. आता आपण ह्याचा यूज करून बघूया. हा फेस होतोय, नाही तर कधी कधी मिश्रण जास्त झालं तर फेस होत नाही. हे बघा, आता आपण हे धुवूया. ओके, हे बघा. दिसतोय फरक? किती छान स्मूथ वाटतंय. असं वाटतंय आत्ताच आपण फेस पॅक लावलंय. आणि जे आपण त्याच्यामध्ये तुरटी टाकली ना, एक मिनिट हा, ह्याच्यामध्ये आपण तुरटी टाकली ना, त्यामुळे स्किन एकदम अशी टाईट होते. आणि तुरटी जो कोणी तुम्ही वापरली नसेल, पहिल्यांदा वापरली ना तर तुम्हाला असं रफ वाटेल, पण नंतर यूज करून करून होऊन जाईल.
हा soap बनवण्यामागचा उद्देश असाच की आपण ते फेस मास्क जे आहे ते रोज तर नाही लावू शकत आणि त्यात अंबे हळद, मुलतानी मिट्टी आणि तुरटी हे सगळे ह्या सोपमध्ये जर टाकलं आहे तर तुम्ही रोज रोज हे यूज करणार तर आपली बॉडी पॉलिशिंगमध्ये हे हेल्प करतं. आणि ज्याला कोणाला घरी बनवायचं आहे तर अशा तुमच्या मित्रमैत्रिणींना हा व्हिडिओ पाठवा, लाईक करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.